विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी मोरे. आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वर्ग दहावी बोर्ड परीक्षेचा पहिलाच पेपर, विषय मराठी. संकल्पच्या आणि महाराष्ट्रातील सर्वच वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून आणि आमच्या संकल्पच्या सर्व शिक्षकांकडून बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या खूप खूप शुभेच्छा. पण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या अगोदर अत्यंत महत्वाच्या तीन गोष्टी. पहिली, आपण काय लिहितोय याचा आपल्याला भान असायला हवं, अलर्टनेस हवा. दुसरी, focus on your handwriting. And third, वेळेत आपला परिपूर्ण पूर्ण पेपर सोडवून व्हायला हवा. आपल्या सर्वांना परीक्षेच्या पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. आपली मेहनत, आपल्या पाल्याचं स्वप्न आणि आपल्या क्लासेसच्या सर्व शिक्षकांच्या आशा यासाठी आपण सार्थकी ठरसाल एवढेच. धन्यवाद.